इचलकरंजीतील सांगली रस्त्यावर एसटीनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात साठ वर्षीय विजयकुमार चौगुले यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर एसटी चालक पुंडलिक कुंभार स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. दरम्यान गावभाग पोलिसांनी एसटी चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय.
यड्राव फाट्याजवळ राहणारे विजयकुमार चौगुले हे शिक्षक होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर गेल्या एक महिन्यापासून ते दुसऱ्या खाजगी संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. आज सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास विजयकुमार चौगुले दुचाकीवरून इचलकरंजीकडे निघाले होते. हॉटेल राज कॅसेलजवळ आल्यावर एका एस टी बसची चौगुले यांच्या दुचाकीला धडक बसली. त्यामुळे चौगुले रस्त्यावर पडले. एसटीचा पाठीमागील चाक चौगुले यांच्या डोक्यावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर नागरिकांनी आरडाओरडा केल्यानं चालकानं एसटी थांबवली. त्यानंतर चालकानं थेट पोलीस ठाणं गाठलं आणि अपघाताची माहिती दिली. दरम्यान चौगुले यांचे नातेवाईक आणि मित्रमंडळींनी अपघातस्थळी प्रचंड गर्दी केली होती. या अपघातामुळे इचलकरंजी सांगली मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. दरम्यान विजयकुमार यांच्या पत्नी राजश्री चौगुले यांच्या फिर्यादीनुसार एसटी चालक पुंडलिक कुंभार याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.